चंद्रपूर शहरातील विद्यार्थ्यांच्या सुरक्षिततेसाठी चोवीस शाळांमध्ये बसवले दोनशे छप्पन्न सीसीटीव्ही कॅमेरे. चंद्रपूर शहरातील विद्यार्थ्यांच्या सुरक्षिततेसाठी चंद्रपूर महानगरपालिकेने महत्त्वपूर्ण पाऊल उचलले आहे. मनपा प्रशासनाने शहरातील चोवीस शाळांमध्ये एकूण पाचशे छप्पन्न सीसीटीव्ही कॅमेरे बसवले असून शाळांच्या आवारात आता विद्यार्थ्यांवर नजर ठेवणे शक्य झाले आहे. या माध्यमातून शाळांमध्ये सुरक्षित, शिस्तबद्ध आणि शांततापूर्ण वातावरण निर्माण करण्याचा प्रयत्न करण्यात आला आहे. महानगरपालिकेच्या एकूण सव्वीस शाळांपैकी चोवीस शाळांमध्ये हे कॅमेरे कार्यान्वित झाले असून उर्वरित दोन शाळांवर लवकरच कॅमेरे बसवण्यात येणार असल्याची माहिती प्रशासनाने दिली आहे. यासोबतच ऊर्जा बचत व पर्यावरण संरक्षणाच्या दृष्टीने मनपाच्या सर्व शाळांमध्ये सौर ऊर्जेवर चालणाऱ्या सोलर पॅनल्स बसवण्यात आले आहेत. यामुळे विद्यार्थ्यांमध्ये ऊर्जा बचतीची जाणीव निर्माण होईल असा विश्वास महानगरपालिका प्रशासनाने व्यक्त केला आहे.
अ, चंद्रपूर शहर महानगर चंद्रपूरमध्ये सव्वीस शाळा आहेत. माननीय आयुक्त म- माननीय विपिनजी पालिवाल साहेब, उपायुक्त माननीय मंगेशजी खवले यांच्या नेतृत्वात मार्गदर्शनाखाली चंद्रपूर शा शाळेमध्ये महानगर शाळेत शिकणारा प्रत्येक विद्यार्थी हा सुरक्षित असावा या दृष्टिकोनातून सी सी टी व्ही कॅमेरे लावण्याचं नियोजन त्यांनी केलं आणि त्या पद्धतीनं मनपाच्या चोवीस शाळेमध्ये दोनशे छप्पन सी सी टी व्ही कॅमेरे लावण्यात आले आहेत. राज्य शासनाचे निर्देश आणि बदलापूर घटनेची पुनरावृत्ती ही मनपा शाळेमध्ये होऊ नये आणि मनपा शाळेत शिकणारा प्रत्येक विद्यार्थी हा सुरक्षित असावा, पालकांना त्याची चिंता काळजी नसावी, यामुळे माननीय पालिवाल साहेब यांनी हा एक योग्य निर्णय घेऊन आणि तो पूर्णत्वास नेला आणि आज दोनशे छप्पन कॅमेरे मनपा शाळेत लागलेले आहेत. उर्वरित दोन शाळेमध्ये लवकरच लावण्याचे निर्देश माननीय आयुक्त साहेब यांनी दिलेले आहेत.
सर, आपण सोलर पण लावले आहे.
हो सॉरी. त्याचप्रमाणे महानगरपालिकेच्या शाळांची विजेची बचत व्हावी या दृष्टीनं सर्व चोवीस शाळेत सोलर लावण्यात आले आहेत आणि त्यामुळं एक प्रदूषणातून मुक्तता आणि विजेची बचत ही विद्यार्थ्यांना पण कळावी या दृष्टीनं आमच्या चोवीस शाळांमध्ये आज सोलर लावून तो एक उपक्रम माननीय आयुक्त साहेब यांनी पूर्णत्वास नेलेला आहे.